परमपूज्य गुरुवर्य हरिभक्तपरायण कोंडाजी बाबा डेरे आश्रम जुन्नर येथे दिनांक 31 डिसेंबर 2024 ते 7 जानेवारी 2025 पर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आलंय. याबाबत सविस्तर माहिती लक्ष्मण महाराज मुरकुटे, पोपट महाराज खंडागळे यांनी दिली आहे. तर संजय वराडी यांनी देखील सर्वांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. यावेळी संजय गाडेकर, भुजबळ मामा, जालिंदर शिवले, रमेश ढोमसे, निवृत्ती महाराज ताजने, सत्यजित ढोरे उपस्थित होते. परमपूज्य गुरुवर्य हरिभक्तपरायण कोंडाजी बाबा डेरे आश्रमाचे अध्यक्ष किसन नाना मेहेर, योगेश डेरे, उत्तम भगत, श्रीहरी शिंदे, देवदत्त महाराज ताजने, दत्तात्रय पानसरे गुरुजी यांच्यासह अनेकांचे सहकार्य लाभत असते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
जय जय रामकृष्ण हरी. परमपूज्य वैकुंठवासी कोंडाजी बाबा ढेरे यांच्या 28व्या पुण्यश्लोकाच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह दिनांक 31 डिसेंबर ते 7 जानेवारी या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये नामवंत कीर्तनकारांची या ठिकाणी कीर्तनं होणार आहे. तरी बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या साधू संतांनी या ठिकाणी किंवा वैकुंठवासी कोंडाजी बाबा डेरे बाबांनी या ठिकाणी युवलेशी रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. खरं तर या ठिकाणी मनाला अतिशय आनंद वाटतो. एकीचे बळ मिळते फळ, ज्ञानदान अन्नदान दानशूरांनी या ठिकाणी यावर्षी भरभरून अशा प्रकारचं आम्हाला देणगी स्वरूपामध्ये दान दिलेलं आहे. अजूनही या ठिकाणी मी विनंती करतो, अनेक दानशूरांनी या ठिकाणी येऊन या ज्ञानदानामध्ये अन्नदानामध्ये सहभागी होऊन परमपूज्य वैकुंठवासी कोंडाजी बाबा डेरे आश्रमाचा या ठिकाणी नावलौकिक कसा होईल याकडे या ठिकाणी लक्ष द्यावं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. वैकुंठवासी परमश्रद्धेय गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने वैकुंठवासी गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे आश्रम जुन्नर या ठिकाणी 31 डिसेंबर 2024 ते 7 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील ख्यातीनाम कीर्तनकारांची कीर्तनं, प्रवचनकारांची प्रवचनं ह्या 5 ते 6 वेळामध्ये प्रवचन आणि तदनंतर 7 ते 9 ह्या कालावधीमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम होईल आणि भव्य दिव्य स्वरूपाचा महाप्रसादाचं देखील आयोजन ह्या वर्षी केलेलं आहे. तरी पण या अन्नदानामध्ये संस्थेच्या विविध उपक्रमामध्ये दानशूर दात्यांनी बहुमूल्य सहकार्य केलंच, पण अधिक कुणाला अजून त्याच्यामध्ये सहकार्य करायचं असेल तर सप्ताहाच्या कालावधीमध्ये आपण आश्रमाला निश्चित प्रकारे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी आपल्या जुन्नर तालुक्याच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने मी सर्व भाविक भक्तांना विनंती करतो. आणि वर्षभर ह्या ठिकाणी बाल वारकरी शिक्षण संस्था आहे, त्यामध्ये विविध प्रकारचे उपक्रम वर्षभर राबवले जातात. अशाच ह्या विविध स्वरूपाच्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं हीच आपल्या सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. परमपूज्य वैकुंठवासी कोंडाजी बाबा डेरे यांच्या 28व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे या ठिकाणी कोंडाजी बाबा डेरे आश्रमात सप्ताहाचा 31 डिसेंबर ते 7 जानेवारीपर्यंत कार्यक्रम आयोजित केला आहे. महाराजांनी या कार्यक्रमाची इतभूत माहिती आपल्याला सांगितलेली आहे, परंतु या ठिकाणी या माध्यमातून आपण लोकांच्या सहभागातून इथे कलरचं काम असेल, त्याचप्रमाणे लादी बसवण्याचं काम असेल, असे अनेक कामं केली. परंतु अजूनही या ठिकाणी जेवणासाठी आपल्याला बाकड्यांची व्यवस्था करायची, त्या कामाला अंदाजे 7 ते 8 लाख रुपये खर्च आहे. तरी आमचे सर्व सहकार्य असतील, परत त्याचप्रमाणे संचालक मंडळ असेल आश्रमाचं, यांच्या सर्वांच्या माध्यमातून आपण सर्वांनी संकल्प केलेला आहे की या सप्त्याच्या काळात जे देणगीदार असतील त्यांना आपण आव्हान करू या ठिकाणी आपल्याला बाकडे बसवण्याचं काम करायचं आहे. तरी जुन्नर शहरातील असेल, त्याचप्रमाणे बाबांचे भाविक असतील, या सर्व भाविक भक्तांना आवाहन करतो की आपण आपल्या सढळ हाताने जेवढी मदत होईल तेवढी मदत करून बाबांच्या आश्रमामध्ये आपण बाकडे बसवण्यासाठी सहकार्य करायचं आणि त्याचप्रमाणे या कीर्तनासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावा यासाठी आम्ही आमच्या अथर्व इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून उपस्थित असणाऱ्या रोजच्या कीर्तनासाठी उपस्थित असणाऱ्या महिलांसाठी रोज एक पैठणी देण्याचा संकल्प केलेला आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. कीर्तन झाल्याच्या नंतर या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केली, याची सर्वांनी लाभ घ्यावा. रामकृष्ण हरी.